नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक वर्षभर टिकून राहील असा साधा सोपा उन्हाळी वाळवणातील प्रकार बघणार आहोत. रसाच्या जेवणासोबत तर खूपच छान लागेल, अगदी तोंडाला चव येईल असा वाळवणातील तिखट पदार्थ आहे. रोज आपली चटणी वाटून ती तळून किंवा भाजून घेण्याचा त्रासही वाचेल. अशा प्रकारे हिरव्या मिरचीचं वाळवण तयार करून ठेवल्यावर दररोज जर आपण फिकं जेवण करत असेल तर जेवणात तोंडी लावायला हा प्रकार नक्कीच चांगला आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या अजिबात कमी तिखट आहेत, खूप तिखट मिरची घ्यायची नाही, अशा मोठ्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ताज्या घ्यायच्या आहेत. बघू शकता मिरची किती ताजी आहे, देठही त्याचा हिरवागार आहे आणि देठ आपण त्याचे काढून घ्यायचे आहेत असे, आणि सर्व देठ काढून घ्यायचे आहेत आणि थोडे देठाच्या मिरच्या ठेवायच्या आहेत शिल्लक. देठ थोडे ठेवल्यानंतर त्याची चव भाजल्यावर खूपच छान लागते. आणि असे एका मिरचीचे 3 तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही हातानेही करू शकता किंवा कात्रीच्या साहाय्यानेही करू शकता. हाताने केलं तर त्याला वेळही लागेल आणि तिखट हात होतील, त्यामुळे मी कात्रीच्या साहाय्याने 3 तुकडे करून घेत आहे. अशा प्रकारे मिरचीचे तुकडे करून झालेले आहेत, बघू शकता. हा मिरचीचा खुडवा 2 वर्ष सुद्धा टिकतो छान. मिक्सरमध्ये त्याला आपण बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे फार बारीक करायचं नाही, अगदी त्याचे ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही खुडवा रेसिपी. आणि उन्हाळी वाळवणातील हे बघा अशा प्रकारचा फक्त त्या मिरचीचा चुरा करून घ्यायचा आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच सोप्या आणि साध्या रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप छान हा प्रकार आहे वाळवणातील आणि टेस्टी ही खूप आहे आणि आपला चटणी करण्याचा दररोज दररोज चटणी करण्याचा वेळही वाचणार आहे. बघू शकता तुम्ही, हिरवागार रंग आलेला आहे छान.
ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, सर्व ताटामध्ये काढून झाल्यानंतर बिया तशा राहतात शिल्लक, त्या बिया आपण बाजूला काढून टाकायच्या आहेत. भांड्याला तशाच राहतात चिकटून बिया, बघू शकता. त्या बिया घ्यायच्या नाही, बाजूला काढून टाकायच्या. आता ह्यानंतर आपण काय करायचं आहे, तर आपण एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे आणि ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही अगदी गिरणीतनं सुद्धा बारीक करून आणली तरी चालेल. मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे किंवा घरघंटीवर सुद्धा बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे अजून थोडी जास्त बारीक करून घ्यायची. आता आपली बारीक करून झालेली आहे डाळ. त्यानंतर काय करायचं आहे आपण, तर ही बारीक केलेली डाळ आपण ही चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, मिरचीचे तुकडे आहेत, त्याला आधी आपण मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ जरा थोडं जास्त लावून घ्यायचं आहे. मिठामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो व टिकवायलाही मदत होते चांगली, त्यामुळे मीठ आधीच लावून घ्यायचं. आणि मीठ लावल्या लावल्या लगेच आपण मिक्स करून घ्यायचं आणि लगेच त्यामध्ये आपण ते पीठ उडदाच्या डाळीचं पीठ हे चाळणीने लावून घ्यायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही मीठ लावून, नाहीतर आपल्या मिरचीला पाणी सुटतं व मिरची ओलसर होते व टिकायलाही ओलसर मिरची चांगली राहत नाही. त्यामुळे लगेचच आपण हे मीठ लावल्यानंतर चाळणीने आपण हे उडदाच्या डाळीचं पीठ ह्या सर्व मिरचीला लावून घेणार आहोत. मीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, असं चाळणीमध्ये मी हे लावून झाल्यानंतर, मिरचीला मीठ लावून झाल्यानंतर लगेच उडदाच्या डाळीचं पीठ चाळणीमध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही चाळणीनेच हे मिक्स करा. चाळणीने केल्यानंतर काय होतं, सगळ्या मिरचीला एकसारखं पीठ लागतं. जर हाताने केलं तर ते लागत नाही सगळीकडे, त्यामुळे चाळणीमध्ये घेऊनच हे केलं तर सगळ्या मिरचीला एकसारखं पीठ लागेल व मिरची आपली छान खमंग अशी तयार होईल. बघू शकता सगळीकडे पीठ एकसारखं लागलेलं आहे. नंतर तुम्ही हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने जरी मिसळून घेतलं तरीही चालेल.
बघू शकता हे अशा प्रकारे झालेलं आहे. खूप छान चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मी पीठ मिरचीला लावून घेतलेलं आहे. एकदम खमंग अशी भन्नाट ही मिरचीचा खुडवा टेस्टी टेस्टी लागतो. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सर्व मिरचीला आपण पीठ चोळून घेतलेलं आहे. एक 5 मिनिटं लागतात सर्व असं मिसळून घ्यायला छान असं. आणि नंतर हातानेही तुम्ही असं मिसळून घेऊ शकता. बघू शकता लागलेलं आहे सगळीकडे आणि किती छान झालेलं आहे. मिरची फक्त कमी तिखट घ्यायची, महत्त्वाची टीप. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण हाताने पीठ न टाकता चाळणीने पीठ लावायचं. हे बघा अशा प्रकारे सर्व तयार झालेलं आहे. ते आता आपण उन्हामध्ये वाळवायचं आहे. इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्यावर सर्व टाकून घेणार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे सर्व मी मिरची कागदावर पसरून घेणार आहे आणि 1 ते 2 दिवस ही उन्हामध्ये छान असं कडकडीत वाळवून घ्यायचं आहे. हा मिरचीचा खुडवा आपण 1 ते 2 वर्षभर आरामात टिकवू शकतो व केव्हाही लागेल तेव्हा पटकन तव्यावरती आपण थोडं तेल टाकून चुरचुरीत असा भाजून खाऊ शकतो. वरनं तुम्ही त्याबरोबर लिंबाचं लोणचं घेतलं तरी खूपच छान लागेल. कशी वाटली रेसिपी?